raj thackeray स्वतः मुंबईत सध्या आंदोलनस्थळी दाखल होत आहेत. ही दुसरं दृश्य तुम्ही पाहताय, हा तोच मंच आहे ज्या मंचावरून पक्ष नेतृत्व भाषण करतील. uddhav thackeray, Sharad Pawar, raj thackeray या ठिकाणी दाखल झाल्यानंतर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अक्षय बडवे. अक्षय, काय सांगाल, सध्या हा मंच उभारण्यात येतोय, सध्याची काय तयारी?
निश्चितपणे आपण बघू शकतोय की mumbai महापालिकेच्या अंतरावर आपण हा जो मंच आहे तो आता उभारण्याचं काम जे आहे ते अंतिम टप्प्यात झालेलं आहे. दोन ट्रक्स एकत्र करून ओपन स्पेसमध्ये हा खरं तर जो मोर्चा जिथे संपतो तिथे पक्ष नेतृत्वातले सगळे जे वरिष्ठ नेते आहेत ते याच ठिकाणी येऊन सभा जी आहे त्यांच्याकडनं होणार आहे आणि यावेळेला कार्यकर्ते पदाधिकारी यांना मार्गदर्शन काय हे नेते करतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. पण तत्पूर्वी आपण जर पाहिलं तर तयारी जी या सभेची आहे ती पूर्ण झालेली आहे. काही वेळातच या मोर्चाला सुरुवात होईल, ज्यामध्ये शरद पवार, uddhav thackeray, raj thackeray, Supriya Sule यासारखे जे अनेक बडे नेते आहेत ते या संपूर्ण मोर्चामध्ये सहभाग घेणार आहेत आणि त्यानंतर मोर्चा जिथे महापालिकेच्या इथे एंड होईल, जिथे संपेल त्या ठिकाणी हे मंच जे आहे ते डायस जे आहे ते करण्यात आलेले आहे. आपण जर पाहिलं तर जे ओपन ट्रक्स आहेत त्याच्या पुढे एक डायस उभारण्यात येतोय, ज्या ठिकाणी uddhav thackeray, raj thackeray त्यासोबतच शरद पवार हे सगळ्या जनतेला संबोधणार आहेत. सत्याचा मोर्चा जो आहे तो आज मुंबईत आयोजित केलेला आहे, त्यामुळे निश्चितपणाने मतचोरीच्या आरोपावर हे तिघही नेते जनतेला काय संबोधतात, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना काय संबोधतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र जे औत्सुक्य आजचं खरं तर ठरतंय की जे मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या भाषणाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, उद्धव ठाकरेंच्या भाषणाकडे लक्ष लागलेलं आहे, जेणेकरून अनेक दिवसांपासून मतचोरीच्या आरोपावर हे दोन्ही नेते बोलताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे आज असंख्य कार्यकर्त्यांसमोर, असंख्य पदाधिकाऱ्यांसमोर हे दोन्ही नेते काय संबोधतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल.
नक्कीच धन्यवाद अक्षय दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. हा मंच आपण पाहू शकतोय, ओपन ट्रकवर हा मंच उभारण्यात येतोय. या मंचावरून पक्ष नेतृत्व आपल्या कार्यकर्त्यांना आणि अवघ्या राज्याला संबोधित करतील. त्यामुळे आता पुढेच काही वेळातच ज्या भाषणाकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं ते भाषण म्हणजे raj thackeray, uddhav thackeray आणि शरद पवार अशा बड्या नेत्यांची भाषणं आहेत. तोच मंच आता सध्या तयार करण्यात येतोय. कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात मुंबईच्या दिशेनं गर्दी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. कसारा, कल्याण, खर्डी, आसनगाव या वेगवेगळ्या भागातून मुंबईच्या दिशेनं मनसैनिक रवाना होत आहेत. raj thackeray थोड्याच वेळापूर्वी चर्चगेट स्थानकात दाखल झाले आणि या स्थानकापासूनच ते आपल्या गाडीच्या ताफ्यामधून आंदोलनस्थळी दाखल होण्यासाठी रवाना झालेले आहेत. दोन दृश्य सध्या तुम्ही पाहताय, राज ठाकरेंचा mumbai लोकलचा प्रवास, तर दुसरीकडे या विराट सत्याच्या मोर्चासाठी जो मंच उभारण्यात येतोय त्या तयारीची ही दृश्य. या संदर्भात मनसे मुंबईचे अध्यक्ष गजानन काळे या संदर्भात सविस्तर प्रतिक्रिया देत आहेत. ते काय म्हणालेत ऐकूया.
महाराष्ट्र.